हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आता सकाळी सकाळी आपल्या प्रत्येकीचं जे रोजचं रुटीन आहे ते आपलं सुरू झालेलं आहे. म्हटलं चला आता सर्वात अगोदर नाश्त्याला बनवावं. तर मी आज नाश्त्याला एकदम साधे सिंपल चण्याची उसळ बनवत आहे. साधे कांदे कांदे टमाटो वगैरे टाकून अगदी साध्या पद्धतीने छानपैकी चण्याची उसळ बनवायला घेतली. आणि त्यानंतर मला मसाला पण बनवायचा होता, शेवग्याच्या शेंगाची भाजी वगैरे बनवायची होती, म्हणून मी इथे कांदे टोमॅटो वगैरे कट करून घेत आहे. आणि आपलं सकाळचं समजा रुटीन जे आहे ते आपलं डेलीचं आहेच. एक साईडला मी शेंगा पण मांडल्या होत्या, उखळत ठेवलेल्या होत्या शेवग्याच्या, आणि इकडे मसाल्याची तयारी. म्हणजे सकाळी थोडी जरा जास्तीच धावपळ राहते आपल्याला, मुलांना पण नाश्त्याला बनवून द्यायचं होतं आणि जेवण पण समजा आपलं स्वयंपाकसुद्धा. तर असं आहे आपलं सकाळचं प्रत्येकीचं रुटीन आहे असतं. तर मग मी इथे चण्याची उसळ बनवून घेतली आणि माझा स्वयंपाक करता करता चालू होती माझी बडबड स्वामिनीबरोबर. तर ती पण मला आवाज देत होती, कारण तिला जास्त करून आईपेक्षा मम्मीपेक्षा आई पाहिजे. आता इथे आली तेव्हापासून जास्तच झालेली आहे ती माझ्या अंगावर, नुसतं ती आवाज देत राहते मला. आणि ही बघा आता माझ्याकडे ना साय जमा झालेली होती दुधावरची, तर त्याचं पण लोणी काढून घ्यायचं होतं. तर ते पण मी इथे आता मिक्सरमध्ये फिरवून घेते, लोणी काढून घेते आणि मस्तपैकी छान आपलं तूप रेडी करणार आहे. खूप दिवस झाले आता, जवळजवळ पंधरा दिवसाची ही साय आहे. अर्धा लिटर दूध असते माझ्याकडे रोज, तर त्या दुधामधली साय जी निघते ती काढते, थोडंसं तूप निघते. चला म्हटलं तेवढंच मुलांना चांगलं घरगुती तूप खायला मिळेल, कारण हल्ली तर शुद्ध तूप तर मिळणं कठीणच झालेलं आहे. आपण कितीही विचारून घेतलं कोणाकडून तरी ते आपल्याला शुद्ध तूप नाही मिळत. मग म्हटलं चला घरी जितकं साय निघते तितकं मी दूध काढून घेत असते. आणि बाकी दुधाचं दूध काही पिण्यामध्ये वगैरे जाते, चहा तर आम्ही कोणी घेतच नाही, कोणी दूध पिते तर कोणी मग आता असंच दही वगैरे लावते कधी कधी, तर दही पण होऊन जाते घरच्या घरी. तर त्यासाठीच मग मी अर्धा लिटर गाईचं दूध लावून घेतलं आहे. तर हे बघा मी अशी थोडं फिरवू फिरवू साय आपली दुधाची मलाई काढून आपल्या साईची मलाई काढून घेत आहे. तर अशा प्रकारे छान तूप काढून घेतलेलं. तर इथे आता शेवग्याच्या शेंगाची भाजी पण बनवून घेतली, भाजी झाली होती रेडी आणि तूप पण तापून घेतलं. तर बघा आता इथे माझं स्वयंपाक करता करता गप्पा पण सुरू असतात मुलांसोबत, कारण सकाळी आता केदार पण शाळेत जायचा होता, त्याला पण टिफिन म्हणजे टिफिन नाही, त्याला जेवण करून जायचं असते. तर मग मी त्याच्यासाठी चपात्या बनवायला घेतल्या.
तर आता कणिक मळून घेते आणि आपलं चालू आहे मुलांचं गोष्टी पण, कारण सध्या तर दिशा, गौरी आणि सर्वजण घरीच आहेत, कारण तब्येत नसल्यामुळे बरोबर, कारण आता व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे सर्वांना. मला पण बरं वाटत नव्हतं, मला पण ताप होती, त्यामुळे थोडी कणकणच होत होती. पण तरी आता आपलं जे कामं आहे ते तर काही सुटत नाही आणि हल्ली कामाचा व्याप खूप वाढलेला आहे, खूप टेन्शन वाढलेलं आहे आता कामाचं सध्या. तर कसे तरी कसे बसे आपले रोजचे जे कामं आहे ते करून घेणं आपलं काम आहे. तर बघा आता मी चपात्या करायला घेतल्या, कणिक वगैरे मळून ठेवली पाच दहा मिनिट. तर त्यानंतर मग सर्वात पहिली चपाती आहे ती गाईची बनवून घेते, छोटीशी नैवेद्य, कारण ही पहिली पोळी जी आहे ती मी गाईलाच लावते. त्यानंतर मग बाकी पोळ्या बनवायला सुरुवात करत असते. तर आता केदारला पण थोडी घाई होती, त्याला पण भूक लागली होती आणि स्कूलचा टाईम पण होत होता. तर मध्येच मग मी आणखी नैवेद्य बनवायचे राहू दिले आणि त्याच्यासाठी पोळ्या बनवते. तर आता मी ह्या पोळ्या आहे ना आज तुपाच्या बनवते, जे मी तूप तापवून घेतलेलं होतं ना त्याच्या मी पोळ्या बनवून देत आहे केदारला. चला म्हटलं आता तसं नाही तर असं समजा चपात्याला पोळ्यांना लावून जे आपलं तूप असते तर ते मुलांना मिळेल. तर मग मी तुपाच्याच पोळ्या बनवायला घेतल्या होत्या आज केदारसाठी. तर छानपैकी आता आधी त्याला पोळ्या बनवून देते, त्याला जेवायला देते आणि त्यानंतर बाकीचे नैवेद्य आणि पोळ्या त्या पण बनवून घेणार. तर अशा प्रकारे आहे आपल्या चपात्या बनवणं चालू. आणि आज एक दळण टाका टाकलं होतं मी दळायला, तर माझं एक गोंधळ झालेला आहे. तिथे मी चाळणी लावली होती ढोकळ्यांची, ढोकळ्यांचं जे दळण काढलं होतं अगोदर त्याची चाळणी लावली होती आणि त्यानंतर मग गव्हाचं लावलं. तर माझं काही लक्ष नाही, मी तसंच दळून घेतलेलं आहे इथे. तर खूप जाडजाड कणिक दळल्या गेली ढोकळ्यांच्या याची, चरचर कणिक होती, पण त्याच्याच पोळ्या बनवायला लागल्या. काही त्याला आता उपाय नव्हता. परत जर चक्कीमध्ये टाकायचं म्हटलं तर ती चक्की जाम होऊन जाते आणि मग त्यामधून दळण निघत नाही. मग परत आता मेकॅनिकलला बोलायचं काम राहते, मग त्यामुळे मी काही परत टाकलं नाही. आता जितकी आहे तितकी कणिक आम्हाला जाडीच कणिक खावी लागणार आहे, त्याच्याच पोळ्या खाव्या लागतील जाड कणकीच्या. तर इथे आता मी पटकन पोळ्या बनवते आणि पोळ्या करता करता आपलं स्वामिनीसोबत बडबड पण सुरू होती. ती पण खूप गोंधळ घालत राहते, नुसतं तिचा घरामध्ये धिंगाणा सुरू असतो. जेव्हापासून ती आलेली आहे ना तेव्हापासून घरामध्ये मस्त आमचा धिंगाणा सुरू आहे, नुसतं तिचा कल्ला. आणि आम्ही पण कामं करता करता कामं राहू देतो आणि तिच्याशी गप्पा करायला जातो, कारण ती आहेच तेवढी ॲक्टिव्ह, खूपच तिचं चालू असते. त्यानंतर बघा मी इथे स्वयंपाक करत होती आणि मी गुपचूप तिथे जाऊन कॅमेरा सेट केला आणि म्हटलं चला हिचं लक्ष नसताना आता हिचं व्हिडिओ शूट घ्यावी, काय करत आहे हिच्या मस्त्या बघा कशी खेळत आहे ही. आणि नुसतं हिचा गादीवर पण धिंगाणा आणि ओरड ओरडत राहते.
सर्व सामान काढून ठेवून देते टेबलमधलं सगळा पसारा. आणि तिचं लक्ष गेलं कॅमेऱ्याकडे. बघा कॅमेऱ्याकडे लक्ष गेल्यावर कशी हाय करते. खूप ॲक्टिव्ह आहे ती. मी कितीही तिला असं आपलं लपून तिच्याकडून तिचा व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला ना तरीही तिचं लक्ष कॅमेऱ्याकडे जातेच आणि ती कॅमेरा दिसल्यानंतर कॅमेऱ्याला हायच म्हणते. तर हे बघा इथे खोबऱ्याचं तेल लावायचं काम सुरू होतं तिचं. आणि आता इथे समोर आली मी, चला आता दिशाचं. तर हे काय चालू आहे, दिशा तिला पण असं काहीतरी बनवण्याचं चालू असते तिचं पण सारखं. ती आणि गौरी दोघी पण वेगवेगळे काहीतरी डेकोरेशन आयटम वगैरे बनवत राहतात, त्यांचं सुरूच असते पेंटिंग वगैरे. तर हे इथे ॲक्रॉनिक कलर दिशाने ऑनलाईन बोलवले होते आणि ती इथे पेपरच्या ज्या पुंगड्या असतात त्या त्यांनी दोघींनी बनवून ठेवल्या होत्या आणि त्याला ती कलर करत होती. आली इथे अचानकच स्वामिनी आली. बघा आता तिच्यापासून थोडं घाबरूनच राहावं लागते, नुसतं गोंधळ घालत असते ते जिथे जाते तिथे.
पण ते लहान दिसून राहिले चेहरा, हे बाकी सामान ते मोठं दिसलं पाहिजे.
जाऊ द्या ना, एवढं दिसत.
हम्म, आता आता
आता ते करू लागते तुला.
तिकडे हाय कर, तिकडे हाय कर.
<laughs>
<laughs>
तो मैं दीदी की हेल्प कर रही हूँ ना, काम हेल्प.
चेहरा टकल. हा, आता आता जमलं.
आता कर हाय.
हा हा.
नाही मा, काहीच नाही बोल.
आता नाही करू. हाय हाय कर वेळा कर.
मगाशी तुला त्या दीदीला हाय कर म्हण. हा बघा आळशी मुलगा.
हे बाय.
हे मोबाईल प्रेमी
आई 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 आई, लवकर कर.
हम्म, हम्म.
स्वामिनी, स्वामिनी.
असं तू कोण शिकवत नाही.
ती ते करते ना तशी.
स्वामिनी, स्वामिनी.
हे हे बाय, हे बाय.
मम्मी कशी चालते बाई? मम्मी मम्मी कशी चालते?
हे अशी. कशी चालते दाखव बरं, दाखव आई कशी चालते.
हा कशी चालते मम्मा?
कशी चालते, कशी चालते?
अरे बापरे.
कशी चालते, कशी चालते?
करून दाखव की बाई. स्वामिनी, ए स्वामिनी एकदा कर.
डबल डबल कर.
हा हा कशी चालते मम्मा? <laughs> तर ती आहे ना तिच्या मम्मीची ॲक्शन करून दाखवत होती, कारण तिची मम्मी वॉकर घेऊन चालते ना, सध्या ऑपरेशन झालेलं आहे पायाचं, तर श्रद्धा वॉकर घेऊनच चालते. तर ती तिच्या मम्मीची ॲक्शन करून दाखवते आपल्याला, मम्मी कशी चालते म्हणून हाताने करून दाखवते. तर चला म्हटलं आता माझा स्वयंपाक वगैरे झाला होता, तर मी आता इथे येऊन थोडीशी बसली, कारण मग केदार एकदा शाळेमध्ये गेला की डायरेक्ट संध्याकाळी सहालाच घरी येतो. तर मग थोडा वेळ मुलांसोबत बसायचा, आपल्या गप्पा वगैरे करायच्या आणि मग चालू होतं माझं त्याच्याशी बोलणं, स्वामिनीशी बोलणं, दिशाशी, असं आमच्या गप्पा असतात फॅमिलीसोबत. तर थोडा वेळ आम्ही फॅमिलीसोबत पण वेळ घालवतो कामातून वेळ काढून, कारण कामं तर बाकीच होते माझे आणि कामं आपले सारखे बाकीच असतात, दिवसभर आपल्याला कामं राहतात. पण चला म्हटलं फॅमिलीला पण वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे.
पाय दिशा माय दिशा.
हो.
पाय नाही दिसलं तर.
आता कर हाय. दिशा हात, दिशा हात.
म्हण हॅलो गाईज, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मन बरा.
असं कर, असं कर स्वामीनी, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब म्हण म्हण.
आ हा लाईक लाईक मान शेअर शेअर मन शेअर असं कर शेअर.
हा हा असं कर, असं इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं आपले कामं सुरूच असतात. मग भात वगैरे मांडला मी थोडासा गॅसवर, गॅसचा ओटा वगैरे आवरून घेतला छान स्वच्छ असा. आणि त्यानंतर मग जेवायला पण वाढून घेतलं. बारा वाजले होते. आम्ही सर्वांनी सोबतच जेवण केलं मस्तपैकी. आजच्या जेवणामध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि चपाती आणि भात असं साधंसुधं जेवण आहे. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते आणि परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
हम्म. तिखट आहे तर लाय घेऊन येईल तोंडातून. हम्म.
तिखट नाही लागत तिला.